आज आपण इथे बघणार आहोत उन्हाळी वाळवणीचा पदार्थ म्हणजे बटाटा वेफर्स. फक्त 30 रूपयात बनवा बटाटा वेफर्स. किलोच्या प्रमाणात बटाटा वेफर्स बनवून तयार होतात. बघा किती मस्त आपले वेफर्स बनवून तयार होतात आणि रेसिपी सहज सोपी आहे. चला तर मग आपण बटाटा वेफर्स बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण हे बटाटा वेफर्स घरगुती पद्धतीने बनवायला सुरुवात करूया. बटाटा वेफर्स बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथं मी 1 किलो बटाटे घेतले आहे आणि आपल्याला एक तुरटीचा छोटा खडा लागणार आहे. मी सर्वप्रथम बटाटे 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. आता आपल्याला हे किसणीच्या साहाय्याने आपल्याला या प्रकारच्या किसणीच्या साहाय्याने बटाटे आपल्याला किसून काढायचे आहे. सर्व बटाट्यावरची साल काढून घेतली. परातमध्ये पाणी घेतलं आहे आणि आपल्याला हा तुरटीचा खडा यामध्ये असा फिरवायचा आहे आणि यामध्ये असा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे आहे. स्लायसरच्या मदतीने मी इथं एक स्लायझर घेतला आहे. बघा या प्रकारचं, तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचं असलं तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि वेफर्स बनवण्यासाठी शक्यतो आपल्याला मोठ्या बटाट्याचा वापर करायचा आहे. जास्त पातळ वेफर्स बनवायचे नाही आहे, थोडेसे जाडच ठेवायचे. गोल आकारात मस्तपैकी वेफर्स पाडून घ्यायचे. मस्त असे आपले वेफर्स बनतात. आपल्याला याच प्रकारे सर्वत्र वेफर्स बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी संपूर्ण चिप्स पाडून घेतले. बघा या प्रकारे जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. या प्रकारे आपल्याला चिप्स पाडून घ्यायचे आहे. थोडे जाडसर असले तरी काही हरकत नाही, फक्त जास्त पातळ करायचे नाही आपल्याला. आता मी इथं कढईमध्ये पाणी घेतलं आहे. आता हे चिप्स आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि 2-3 वेळा पाण्याने स्वच्छपैकी धुवून घ्यायचे आहे हे चिप्स, कारण यातील जे स्टार्च असतील ते निघून जातील. आपल्याला हे 2-3 वेळा पाण्याने स्वच्छपैकी अशी धुवायचे आहे. यातील जे फेसाचं पाणी आहे ते निघून जायला हवं आणि यातील स्टार्चसुद्धा कमी होतील, त्यामुळे 2-3 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. तुम्ही बघू शकता मी 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने हे बटाटा वेफर्स धुवून घेतले आहे. जोपर्यंत फेसाचं पाणी निघते तोपर्यंत आपल्याला हे धुवायचं आहे. 3-4 वेळेस धुतलं की यामध्ये स्टार्च निघून जातात. आता मी इथं पातेल्यात पाणी घेतलं आहे आणि कढईमध्ये घेतलं आहे, कारण की आपले हे चिप्स एकाच भांड्यात मावतील नाही म्हणून दोन्ही भांड्यात आपल्याला घालून घ्यायचे आहे. यामध्ये मी तुरटीचा खडा घेतला आहे, आपल्याला पाण्यात फिरवायचा आहे आणि यामध्ये टाकून द्यायचं आहे. या पातेल्यातसुद्धा फिरून घ्यायचं आहे, घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे चिप्स यामध्ये घालून घ्यायचे आहे. बघा मी दोन्ही भांड्यामध्ये बटाटा वेफर्स घालून घेतले आहे.
आणखी यामध्ये थोडं पाणी घालते. यामध्ये तरंगतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. बघा, जास्त पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि रात्रभरासाठी पाण्यामध्ये हे वेफर्स आपण भिजत ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता, मी रात्रभरासाठी बटाटा वेफर्स तुरटीच्या पाण्यात ते भिजत ठेवले होते आणि यात संपूर्ण पाणी गाळून घेतलं आहे आणि एका मोठ्या परातमध्ये हे काढून घेतले आहे. आता इकडे मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. थोडं जास्तच मीठ घालायचं आहे आपल्याला, कारण पाण्यानुसार ती निघून जाते. आणि कढईमध्ये मी 6 ते 7 गिलास पाणी घालून घेतलं आहे. पाणी जास्तीचंच वापरायचं आहे. गॅस मोठा आचेवरच ठेवायचा आहे. पाण्याला खळखळून अशी उकळी आणायची आहे. इथे मी पाण्याला दणकून अशी एक उकळी काढून घेतली आहे. तर गॅस करायचा आपल्याला मंद आचेवर आणि यामध्ये घालायचे हे बटाटा वेफर्स. यामध्ये जेवढे मावतील तेवढेच घालायचे आहे, थोड्याच प्रमाणात मावतात. तुमच्याकडे जर मोठं पातेलं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे लवचिक होईपर्यंत शिजून घ्यायचे आहे. 6 ते 7 मिनटं शिजून घेऊया. बघा, मी इथं 5 ते 6 मिनिटं शिजून घेतले आहे हे वेफर्स. तुम्हाला दाखवते. याप्रमाणे असे लवचिक झाले म्हणजे आपले वेफर्स आपल्याला हे अर्ध्याच प्रमाणात शिजवायचे आहे, अर्धे कच्चेच ठेवायचे आहे, जास्ती शिजवायचे नाही आहे. याला असा पिवळसर रंग आला की आपल्याला हे वेफर्स काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे असे लवचिक झाले आहे वेफर्स आणि शक्यतो हे तुटत नाही म्हणजे आपले वेफर्स परफेक्ट शिजले आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा, याचा थोडासा येलो कलर तुम्हाला दिसतच असेल. याचप्रमाणे शिजून घ्यायचे आहे, तर आपण काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपण सगळे बटाटा वेफर्स पाण्यात शिजून घेऊया. बघा, मी इथे संपूर्ण वेफर्स शिजून घेतले आहे. आता याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे काय करायचं, लगोलग असा सुती कापड आथरायचा आणि लगोलग हे त्यामध्ये असे पसरवून द्यायचे. इथे मी संपूर्ण बटाटा वेफर सुती कपड्यावर आथरून घेतले आहे. एक दिवस फॅनखाली संपूर्ण सुकून घ्यायचे आहे आणि एक दिवस कडकडत्या उन्हात एक दिवस वाळून घ्यायचे आहे. बघा, मी 2 दिवस बटाटा वेफर्स चांगल्यापैकी वाळून घेतले आहे. एक दिवस फॅनखाली सुकून घेतले होते आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतले आहे. बघा, चांगल्या प्रकारे मस्त असे आपले वेफर्स वाळले आहे. आता मी तुम्हाला हे तळून दाखवणार आहे. आता इकडे मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि आपलं तेलसुद्धा तापलं आहे. आता मी यामध्ये बटाटा वेफर्स तळून घेणार आहे. गॅस मंद आचेवरच ठेवला होता. बघा, मी आता तुम्हाला तळून दाखवते.
बघा किती मस्त झाले आपले वेफर्स. आता काढून घेऊया. बघा मी इथं बटाटा वेफर्स तळून घेतले आहे. हे मी थोड्याच क्वांटिटीमध्ये तळले आहे, बाकीचे ठेवून दिले आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडीच क्वांटिटी वापरली आहे इथं. बघा किती छान झाले आहे आणि मी तुम्हाला आता याचा तोडून बी दाखवणार आहे. बघा किती मस्त आवाज येतो आहे आणि एकदम क्रिस्पी झाले आहे. पाकिटमधले वेफर्स घरी आणून खातो पण ते आपल्या शरीरासाठी चांगले नसतात. घरीच बनवून बटाटा वेफर्स तुम्ही खाऊ शकता. फक्त 30 रूपयात बनवा घरच्या घरी बटाटा वेफर्स, त्यामुळे नक्की बनवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी झाली ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. असेच छान छान पदार्थ बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.